ए टकलू, टकलू पुगी, टकलू कोण झाले? ए टकलू, तू टकलू आहे, छकुली नाही का तू? आज आमची छकुली टकलू झाली. टीव्ही बघायला कशी करती, कशी करती? टीव्ही कुठं आहे? दीदी अभ्यास करती. दीदी काय काढती?
शेप शेप काढते.
शेप्स काढती. हम्म. ही बघा कशी टकलू आमचं कसं बाकू. फिनिश करून टाका. हा, हे बघा दीदीचे शेप्स, ट्रायंगल काढलंय, हर्ट काढलंय, परत काय ते प्यारी नाही, हर्ट काय म्हणायचं त्याला, हर्ट शेप्स, ट्रायंगल. हे वालं काय? Square, square. हा, ही बघा, ही टीव्ही बघण्यात गुंग आहे आणि बाळाला घेऊन बसलंय. ए टकलू, टकलू.